नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या घरी पण कुरमा पुरी आवडते का? मग ही डिश तुमच्यासाठी. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं पहिल्यांदा परातीमध्ये अर्धा किलो मैदा आणि अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही कोणतंही एक पण घेऊ शकता. आणि याच्यामध्ये साधारण एक मोठा चमचा मी तेल घालून घेते. तेल थंडच आहे आणि पिठाला चोळून घेऊया तेल. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. आता याच्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून आपण जसं चपातीला पीठ मळतो तसं पीठ मळून घेऊया. तेल घातल्यामुळं पुरी एकदम नरम होते आणि टम्म अशी फुगते, खूपच छान होते पुरी चवीलासुद्धा. मीठ जरासं जास्तच घालायचं म्हणजे छान लागते. आणि इथं मी अगदी मऊसर असा गोळा मळून घेतला आहे. आणि आता आपण भाज्या घेऊया. तर मी इथं भिजवलेले वाटाणे घेतले, बटाटा आणि फ्लावर. आता हे आपण भाज्या मी कुकरमध्ये घालून घेऊया. तुम्हाला आवडतील त्या भाज्या घेतल्या तरी चालेल. आणि याच्यामध्ये आता आपण सर्वच भाज्या घालून घेऊया. आणि याच्यामध्ये साधारण मी एक वाटीभरच पाणी घातलेलं आहे, नाहीतर नंतर पाणी जास्त होईल. आणि 4 शिट्ट्या देऊन छान असं शिजवून घेऊया. त्याचा मसाला बनवण्यासाठी मी इथं ओलं खोबरं घेतले, थोडेसे काजूचे तुकडे आणि कोथिंबीर हे आपण वाटण करून घेऊया. आणि इथं आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एक मोठा चमचा होईल एवढं तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तमालपत्र, लवंग आणि दालचिनी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर साधारण 2 मोठे गड्डे कांदा घेतलेला होता अगदी बारीक चिरून, आणि याला आपण अगदी मंद आचेवर फ्राय करून घेऊया. अगदी लालसर करायचं नाही आपल्याला, हलकंसं याचा कच्चेपणा जाऊ द्यायचं. तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे आपण इथं कांदा भाजून घेतलेला आहे. आणि याच्यानंतर याच्यामध्ये आता मी एक मोठा चमचा भरून आलं लसणाची पेस्ट घालून घेते आहे. आणि त्याच्यानंतरसुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यातला पण कच्चापणा जाईपर्यंत छान असा स्वाद येतो याला.
त्याच्यानंतर याच्यामध्ये आता तुम्ही बघू शकताय छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता त्याच्यानंतर याच्यामध्ये 2 टोमॅटो अगदी बारीक चिरलेले ते सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि परत फ्राय करून घेऊया. म्हणजे टोमॅटो आपला मऊ होईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचा आहे. आणि आता तुम्ही बघू शकताय हे सुद्धा छान असं फ्राय झालं आहे आणि याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आणि याच्यामध्ये आता आपण जी ग्रेव्ही बनवून ठेवली होती काजू, खोबरं आणि कोथिंबीरीची, त्याच्यानंतर याच्यामध्ये मसाला घातलेला आहे लाल तिखट, त्याच्यानंतर धनेपूड 1 चमचा, मी कुर्मा मसाला घातलेला आहे, त्याच्यानंतर गोडा मसाला 1 चमचा आणि याला छान असं आता परतून घेऊया. अगदी तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आपल्याला. आणि इथं तुम्ही बघू शकताय अगदी जबरदस्त असा मसाला आपला तयार आहे. याच्यानंतर आपण ज्या भाज्या शिजवून घेतल्यात त्या याच्यामध्ये घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. इथं आता चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि एक 5 मिनटं याला शिजू द्यायचं. 5 मिनटानंतर तुम्ही आपला कुर्मा बघू शकताय, मस्त तरीदार असा कुर्मा तयार आहे. आता कुर्मा बाजूला ठेवूया आणि आपण पुरी लाटायला घेऊया. तर छोटा गोळा घ्यायचा आणि पुरी लाटून घ्यायची. हलकीशी जाड ठेवायची पुरी, म्हणजे टम्माशी फुगते. तर मी तर तेल गरम करायला ठेवले आणि पुरी तळण्यासाठी तेलात सोडलेली आहे. तर कशी टम्माशी फुगलेली आहे तुम्ही बघू शकताय. आणि अशा हलक्याशा लालसर रंगावर.